मंडळी नमस्कार. सध्या तरकारी शेतीमध्ये अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात उतरताना पाहावयास मिळत आहे. तरकारी शेती ही रिस्की शेती असते. कधी दर एकदम हाय असता तर कधी दर एकदम लो येतात, असे लो येतात की काढून फेकून द्यावे लागतात. पण तरी पण काही शेतकरी तरकारी शेतीमध्ये टिकाव धरू नये. कोरेगावमधील रामचंद्र बर्गे काका आणि काकू त्या ठिकाणी आहेत. यांचा हा जो आसपासचा एरिया आहे मंडळी, आमच्या मागे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, हे सगळे प्लॉटिंग एरिया आहे. या प्लॉटिंग एरियामध्ये काकांनी काकूंनी plot विकले असते तर अफाट पैसा, करोडो रुपये कमवले असते. पण शेतीचा नाद यांना असा भन्नाट मंडळी की यांनी या एक एकरमध्ये अनेक प्रकारची पिकं घेतली. प्रामुख्याने तीन पिकं धरती कंपनीचे हे त्या ठिकाणी घेत आहे. आणि या तीन पिकामध्ये या plot एरियामध्ये, चांगल्या plot एरियामधली काळी जमीन आहे, या काळ्या जमिनीमध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न काका घेत आहे. प्लॉटिंगचं उत्पन्न कोट्यवधी झालं असतं, पण शेतीमध्ये लाखोंचं उत्पन्न घेत आहे. तरी लाखाच्या उत्पन्नामध्ये काका आणि काकू दोघं समाधानी, कारण त्यांचा मूळ पिंड हा शेतकरी. कुठलाही मजूर न लावता काका काकू दोघं त्या ठिकाणी हा सगळा व्यवसाय शेतीचा करतात. या ठिकाणी तीन plot हे तीन पिकं बघण्यासाठी अनेक लोकांना बोलवलं. धरती कंपनीचे अधिकारी आपल्यासोबत आहे. काकांनी आणि काकूंनी त्या ठिकाणी अनेक लोकांना बोलवलं, नातेवाईक असतील, मित्र कंपनी असतील, सगळ्यांना एक आदर्श मॉडेल काकांनी आपल्या सगळ्यांसमोर ठेवलं. कारण plot एरियामध्ये काळ्या मातीमध्ये ज्या प्लॉटिंगला डिमांड भरपूर आहे त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीची पिकं लावून, भेंडीची दोन व्हरायटी लावले, तुमचं वाल लावला, पुन्हा साईडला घरगुती खाण्यासाठी लसूण लावलेला आहे, पुन्हा भुईमुग लावलेला आहे, लसूण का मेथी लावलेली आहे, अशी अनेक पिकं त्या ठिकाणी काकांनी लावली आणि शेती करण्याचं काम काका हे ठिकाणी करतायत. जे जे लोक आज हा plot बघायला आले ते सगळे लोक समाधानी झाले, कारण plot एरियामध्ये गजबजलेल्या एरियामध्ये सुद्धा शेती करता येते आणि गजबजलेल्या एरियामध्ये सुद्धा राहून सिमेंट कॉन्क्रीटच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये राहून सुद्धा शेतीमध्ये लाखो रुपये कमवता येतं. याचं मूर्तिमंत उदाहरण बर्गे काकांनी अनेकांना या ठिकाणी दिलं. त्यामुळे जे जे plot बघून गेले ते सगळे समाधान झाले. हे सगळे नेमकं कसं घडून आलं याचं काम वास्तव जे आहे ते दाखवण्याचं काम आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतो. काकांसारखे काकूंसारखे जे काही शेतकरी असतात अशा शेतकऱ्यांच्या यशोगाथा आम्ही घेण्याचं काम या ठिकाणी करतो. काका नमस्कार.
नमस्कार.
plot एरिया आहे, कोट्यवधी रुपयाचा रेट चालू आहे, सातारा कोरेगाव.
हां हां.
तुम्ही प्लॉटिंग का केलं नाही? शेवटी तुमची मर्जीबद्दलही विचारतो.
नाही मला नाही नाही कसं आहे, मला मूळचाच पहिल्यापासून शेतीचा फार नाद आहे आणि तरकारीत मी जवळजवळ मास्टरच असल्यागत आहे. चाळीस वर्ष माझे या शेतीशी योगदान आहे, नाड आहे पहिल्यापासून.
बर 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 बर
मी शहाऐंशीपासून शेती करतोय आणि तरकारीचे वाहन माझ्या हातून सगळे गेलेले आहेत आणि सगळे मार्केट मी म्हणजे कव्हर केलेले.
बर
बरं, बँगलोर मार्केट असो, पुणा असो, सातारा असो, सोलापूर असो, असे प्रत्येक मार्केटला माझी तरकारी पोचलेली आहे. माझं त्याचं ब्रँडच आहे बर्गे म्हणून.
बर बर
हां, असं आहे. आणि पहिल्यापासून नाद आहे आणि मला अजूनसुद्धा शेतीची आवड असल्यामुळं फार माझं नियोजन आहे स्वतःचं. कसं आहे, वैयक्तिक माझं एक ऐंशी टक्के माझा अभ्यास आहे बऱ्यापैकी, म्हणजे मायक्रोन्युट्रियन्स असेल, सेकंडरीमधलं असेल, एक एन पी केमधलं असेल, सेंद्रिय जीवाणूमधलं असेल, आणि काय वीस टक्के मला अशी फार माणसं चांगली भेटलेत की राहिलेलं मार्गदर्शन ह्यांच्यामार्फत मला मिळतं.
बर. हां. हं. हं.
त्यामुळे मला फार शेतीचा खूप नाद आहे आणि त्या माध्यमातून माझी ही वाटचाल सतत चालू आहे आणि ही आवड कधीच संपणार नाही.
तरकारी तुम्ही हां बरोबर. तरकारी किती वर्ष आले करताय?
तरकारी तसं शहाऐंशीपासून तरकारी
पण त्याच्यामध्ये दराचा अप डाऊन सारखं होतंय, कमी जास्त होतंय.
हे बघा, दर हा अपडाऊन होतच राहतो.
हं.
फक्त कायम तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला आपलं सुद्धा एक कान मार्केटकडं बी पाहिजे, बी कोणत्या वेळेला कुठलं पीक केलं पाहिजे, कुठल्या आता ह्या समर सीझनमध्ये सुद्धा ह्या वालासारखं तुम्ही पीक समोर बघता किती स्ट्रगल करावं लागतं, एवढं फळधारणा होत नाही.
बरोबर. हं. हं. हं.
परंतु त्यासाठी सांगतो की स्वतःचा बी अभ्यास पाहिजे आणि मॅनेजमेंट, फर्टिगेशन, पाण्याचं नियोजन हे फार जर अचूक असेल तर आपण यशस्वी होऊ शकतो.
हं. हं. आता हे किती plot आहे सगळा हा?
हा plot टोटल एक एकर आहे शेत.
कुठले कुठले पिकं याच्यात?
त्यात मुख्य पिकं माझी धरतीचा नऊशे अडुसष्ट म्हणून वाल आहे, भेंडीच्या दोन व्हरायटी आहेत, जकास सेवन आणि साठ चौसष्ट म्हणून त्यांचा एक वाण लावलेला आहे.
बर. हं. त्यात पण एक मल्चिंग, विदाउट मल्चिंग.
हा एक मल्चिंगवर का केला आणि विदाऊट मल्चिंगचा सुद्धा का आहे, अनेक शेतकऱ्यांना दोन्हीतला फरक कळला.
हं.
तुम्ही सुद्धा बघा मल्चिंगवरची ग्रोथ किती आहे आणि त्याला फुटवा वगैरे भरपूर आहे, आणि बिगर मल्चिंगवरचं ग्रोथ कमी आहे आणि बिगर मल्चिंगवरच्याला पाणी लवकर जवळ येते आणि मल्चिंगच्याला पाणी कमी लागते, तो फायदा आहे.
हं. हं. तो फायदा. आता कुठलं पीक हार्वेस्टिंग चालू आहे सध्या?
आणि मल्चिंगचा दुसरा फायदा कसा आहे, मला थ्रिपचा ह्याचा अटॅक किंवा रेड माइट्स, लिप मायनर ह्याचा अटॅक कमी आहे, म्हणजे नाहीच थोडा हा फायदा.
हं. कधी सगळ्या पिकं, तीन जे मुख्य पिकं यांची लागवड कधी केली होती?
मी साधारण तेवीस जानेवारीची माझी ह्याची लागण आहे वालाची, आणि भेंडीची ही चोवीस जानेवारीची, दुसऱ्या दिवशी भेंडीची लागवड केलेली आहे.
हं. हं. हं, हं.
बाकी ह्या दोडका आणि तुमचा वाल ही माझी तेवीस जानेवारीची आहे आणि भेंडी चोवीस जानेवारीची लाग.
हं. आता हार्वेस्टिंग सुरू झालं आहे का?
हार्वेस्टिंग म्हणजे चौदा तारखेपासून माझं हार्वेस्टिंग चालू आहे मार्चच्या.
बर. हं.
आज वीस दिवस झाले, आजपर्यंत माझा नुसत्या भेंडीचा नऊशे सात किलो माल तोडलेला आहे, म्हणजे एक टनाच्या, आणि सरासरी मला चाळीस रुपयाचा मार्केट मिळालेला आहे.
हं. तुमचे किती रेट मिळाला? बर.
म्हणजे आज मी सदतीस अडतीस हजारावर पोचलेलो आहे आता ॲव्हरेजली.
पोहोचलाय तुम्ही.
हो,
आणि बाकी तिकडं तुमचं वाल वगैरे सुरू झालं का?
वाल माझा आता पासष्टाव्या दिवशी परवाच एक तोडा झालेला आहे माझा वालाचा, तर साठ किलो पहिल्यांदाच गावला आहे वाल माझा आता सुरुवातीला.
हं, हं, हं. हं, हं, हं. भेंडी दोन्ही सुरू झाले का? विदाऊट मल्चिंगची पण ही पण?
भेंडी साठ चौसष्ट ह दोन्ही चालू झालेले आहेत, दोन्ही चालू झाले आहेत, पण मला मल्चिंगवर जास्त ॲव्हरेज येते आणि विदाऊट माझा साधारण तुम्हाला सांगतो माझ्या हिशोबानं मी आता सकाळी भेंडी मी दहा भेंड्या वजनात टाकल्या तर मला दहा भेंडीचं वजन शंभर ग्रॅम आलेलं आहे.
बर. हं. बर. किती उत्पन्न होईल काका सगळ्या एक एकरामध्ये? हं. बर बर.
मी त्याच्यावर एक अंदाज केलेला आहे की माझ्या एका मल्चिंगवर आत्ता जवळजवळ सातशे अठरा दोन्ही तीनशे साठ साडेसातशे रोपं माझ्या एका मल्चिंगवर आहेत, म्हणजे टोटल माझे बारा बेड आहेत, तरीसुद्धा साडेआठ हजार ते नऊ हजार माझी रोपांची संख्या आहे.
हं. हं. हं.
मला एका झाडानं अर्धाच किलो भेंडी दिली तरी माझं साडेचार टन हे उत्पन्न गृहीत धरून चालत आहे.
हं. भेंडीचं आणि वॉलचं वेगळं.
हो, भेंडीचं. वालचं वेगळं, वालचं उत्पन्न भरपूरच निघणार आहे.
हां,
वाल आत्ताशी जस्ट चालू झालेला आहे आणि वाल आठ ते नऊ महिने टिकणारं पीक आहे.
बरं. टोटली किती उत्पादन होईल सगळं मग?
त्यामुळे त्याचा साधारण तेरा ते चौदा टन तरी सगळं मिळून उत्पादन मिळेल.
सगळं. आणि ॲव्हरेज रेट कसा?
आणि मला ॲव्हरेजली जर सगळा चाळीस रुपये, आता दोडका बी चालू आहे माझा चाळीस रुपयानं ऑलरेडी मार्केटमध्ये चाललेला आहे. वाल आता मला चाळीस रुपयानंच भाव मिळतो, भेंडीला चाळीस रुपये, सरासरी चाळीस रुपयानं मला जरी पकडलं तरी साडेपाच लाखाचं माझं उत्पन्न गृहीत धरा हरकत नाही एक एकरामध्ये.
हं. एक एकरामध्ये किती दिवसामध्ये?
साधारणतः वालाचं आयुष्य जास्त आहे, दोडक्याचं कमी असतं.
हं.
भेंडी आणि दोडका हे चार महिन्याचं उत्पन्न देणारं पीक आहे.
हं, हं.
आणि त्याच्या भोवतनं मी थोडं थोडं दुधी भोपळा लावला आहे ह्यांचा, सी एच यू सत्याहत्तर म्हणून काकडी लावली, एक शंभर बिया काकडी ज्या लावलेल्या ते शंभरची शंभर बबलीची लागण केली ह्यांची.
हं. हं. हं.
हे मी घरी खायासाठी थोडं थोडं केलं आहे.
बीट लावलंय, पुन्हा मुळा लावलाय,
हो, बीट लावलं आहे, किया कोथमीर लावलेली आहे, ह्यांचा
हां,
बीन्स लावले.
सेफिना मुळा आहे, बीन्स लावलेला आहे.
बीन्स लावलंय.
हे घरी खाऊन सुद्धा हे चार पाच चार पाच किलो मी मार्केटमध्ये नेतो, त्याचे बी मला साठ सत्तर रुपये किलोने पैसे मिळतात.
हं.
आणि हे सगळे धरतीचे वाण आहेत.
बर,
हे मी विक्रीसाठी नाही, पण जी बाजूची बांधाकडची जमीन आहे त्याची ती सुद्धा मी यूजमध्ये आणलेली आहे. म्हणजे कुठला कानाकोपरा जमिनीचा मोकळा ठेवला नाही.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला घरी खायला सगळा सव्वीस भा भाजीपाला मला मिळतोय, घरचा भाजीपाला मिळतोय.
घरचा भाजीपाला
आणि मी कमीत कमी कमीत कमी इन्सेक्टिसाइड आणि पेस्टिसाइड वापरलेला plot आहे आणि हे मी लोकांना खाया घालतोय, त्याचा एक मला आनंद मिळतोय.
सगळं. हा हा. हं. समाधान. हे सगळं plot एरिया आहे. मग इथं प्लॉटिंग जो होतं आहे सध्या, मग इथं तुम्ही भेंडी, तरकारी वगैरे ही भाजीपाला पिकं करताय.
हां हां
प्लॉटमध्ये राहणारी लोक, ए सीमध्ये राहणारे लोक बघत असतील तर तुम्हाला हसत असतील, काहीतरी म्हणत असतील की
हां कोणी हसत नाही, उलट ते कौतुक करतात,
त्यांना
हा, ते म्हणत असतील की प्लॉटिंग करा, कशाला ही करताय वगैरे.
त्यांना आनंद मिळतात आहे. आता बघा, जे जे प्रत्येकाचं माइंड वेगवेगवेगळं असतं, पण आपलं ते नाही ना, आपली नाड आहे ही शेतीशी जोडलेली आहे.
हां हां.
वडिलार्जितपासून आपली शेतीची नाड आहे.
दोघंच करता शेती?
ह्याच्यात जे हो दोघं शेती करतो.
मजूर?
मजूर एक दोन लागतो तो घेतो मी, औषध माराय मुलं बोलवून घेतो, पुन्हा ही तार डांब रागवा एक टोळी मागून घेतो, ते करून घेतो.
बर. हां.
पण जी बाकीचं किरकोळ आहे ते सगळं आम्ही दोघं हँडल करतो.
काकू, काय काय मदत तुम्ही करता?
अ, तो बांगलन आहे, तोडणी आहे.
हं.
तर रोज सकाळी सहा वाजल्यापासून आमचं चालूच होतं रुटीन.
मला एक सांगा, राग येऊ नका देऊ, plot एरिया आहे, तुम्ही असं हट्ट धरला नाही काय plot करा, विकून टाका, कशाला निवांत राहूया वगैरे शेती?
नाही, माझं लग्न लग्न झाल्यापासून मी शेतीच करते, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाही आणि आनंद वाटतो.
हां हां.
पहिल्यापासून नाद आहे आम्हाला दोघांना पण शेती करायचा.
ज्या मुली म्हणतात शेतकरी नवरा नको बाई, त्यांच्यासाठी तुम्ही आदर्श आहे.
हो, नक्कीच.
हां हां. कसे बरं, पुढं काय काय मदत अजून?
कारण अ, शेतीतून काही कमी उत्पन्न येत नाही चांगलं काढल्यावर, त्यामुळे आम्हाला तर आनंदच वाटतो.
हं. काकांनी पण सकाळी मुलाखत देताना वारंवार काकू तुमचंच नाव घेतलं की सिंहाचा वाटा, सिंहाचा वाटा.
आणि <laughs> बरोबर आहे ना, कामात असतो ना दोघं दोघं सगळं प्रत्येक कामात दोघंच असतो.
तुम्ही इथं काम वगैरे करतात खुरपताना वगैरे, मग प्लॉटिंगमधल्या महिला वगैरे अशा खिडकीतनं वगैरे बघत असतील, तुम्हाला असं काय फील वाटत नाही मनाला
बघत असतात.
कधीच नाही वाटत.
नाही काय वाटत, अजिबात नाही.
की त्या एसी मध्ये बसल्यावर आणि मी खाली शेतामध्ये?
नाही, काही कधीच काय वाटलं नाही, कारण आपली शेती आहे.
हां,
बाकीच्यांना काय वाटेल याचं म्हणजे मला काय वाटत नाही त्याचं. आपल्याला ज्याच्यात आनंद मिळतोय ना ते आपण करायचं.
तरुण मुलं आणि तरुण मुली शेती नको म्हणतात, विशेषतः मुलींच्या बाबतीमध्ये वेगळा ट्रेंड सध्या सुरू आहे.
हम्म. हो.
का अशा मुलींना काय सांगाल तुम्ही?
आता काय सांगणार त्यांनी पण आता अ, ह्या- त्यांना नादच नाही ह्याचा, तर ती कशाला म्हणतील शेती करायची.
शेती करणारा नवरा पाहिजे का कसं, म्हणजे नोकरदार?
आता काय नोकरी काय सगळ्यांनाच मिळत नाहीत.
बरोबर.
शेती असेल त्यांनी शेतीकडे वळावं आणि चांगल्या पद्धतीने शेती करावी आणि त्यात उत्पन्न काढून दाखवावं.
हं. आणि त्यात उत्पन्न चांगलं. समाधानी आहात का तुम्ही?
समाधानी आहे मी, पूर्णपणे समाधानी आहे.
साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
धरती कंपनीचे वाण काकांनी चॉईस केले. एक एकरमध्ये आता आपण बघितलं, कार्यक्रम ठेवला, लोक भरपूर आले, चांगला रिस्पॉन्स पण मिळाला. आपले कुठले कुठले वाण आणि कसं कसं वैशिष्ट्य आहे?
सर, आपण इथं काय झालंय की मी तुषार हातकर, अंग धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा प्रतिनिधी.
तुमची ओळख सांगा सुरुवातीला. हां.
माझं हेडक्वार्टर संगमनेर आहे.
हं.
पण गेल्या तीन ते चार वर्षापासून काकांच्या संपर्कात येण्याचा मला योग मिळाला.
हं.
तर काका मागच्या तीन वर्षापासून आपले काही प्रॉडक्ट लावताय आणि धरती ॲग्रो केमिकलचे जे फाउंडर मेंबर आहेत आमचे, असं आम्ही म्हणतो, कारण धरतीची सुरुवातच त्यांच्यापासूनच झालेली आहे आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून आम्ही शिकलो.
बर. हं. हं.
जसे खोडके साहेबांचं मार्गदर्शन खूप आम्हाला ह्या एरियामध्ये जवळपास दहा पंधरा वर्षापासून खोडके साहेब या एरियामध्ये काम करत आहे. तर आजूबाजूला आता काल आम्ही सर्वांना आमंत्रण द्यायला फिरत असताना त्यांनी असं एकही घर सोडलं नाही की तिथं ते गेले नाहीत, म्हणजे सगळे जवळीक आहे.
भरपूर सगळे लोक आले. हां.
त्याच्यामुळे इथं आपण काय केलं, मागच्या तीन वर्षापासून ते झकास सेवन या भेंडीची लागवड करत आहे.
बर.
तर इथं आपण झकास सेवन या भेंडीची लागवड केलेली आहे. परत त्यामध्ये आम्ही एक नवीन एक भेंडी मागच्या वर्षी रिसर्च करून संशोधन करून एक नवीन भेंडी अपडेट केलेली आहे, ती साठ सदुसष्ट भेंडी. ती साठ सदुसष्ट भेंडीची पण इथं लागवड केली आहे.
हं.
जसं जगामधील जो संकरित वाल आहे डी एच बी नऊशे अडुसष्ट याची पण लॉन्चिंग आम्ही मागच्या वर्षी केली होती, पण थोडा मागच्या वर्षी लिमिटेड एरियामध्ये पोहोचलो होतो आम्ही.
हं.
तर ह्या वर्षी मॅक्झिमम सर्व महाराष्ट्रभर आम्ही याचं बियाणं दिलं आहे.
हं.
तर त्याची पण लागवड त्यांनी ह्या वर्षी केलेली आहे. आणि ही जी परिस्थिती आहे ही सगळी म्हणजे बिगर हंगामाची लागवड आहे. म्हणजे हंगामात, रेग्युलर हंगामात तर सगळे शेतकरी करतात, पण वालासारखे पिकं, दोडक्यासारखे पिकं हे उन्हाळ्यामध्ये आणणं हे मोठं जिकरीचं असतं आणि परिश्रमाचं काम असतं.
बर. बरोबर.
तशामध्ये पण ह्या ज्या व्हरायटीज आम्ही डेव्हलप केलेल्या आहेत, ह्या व्हरायटी निरनिराळ्या आजाराविषयी, हवामानाविषयी, म्हणजे ह्या सगळ्या अपडेट व्हरायटी आहेत, संकरित व्हरायटी आहेत.
हं. हं.
तर याचं ज जे प्रात्यक्षिक आज शेतकऱ्यांनी बघितलं आणि अनुभवलं, तो त्यांना जो आनंद झाला हा खूप मोलाचा आहे.
हं. हं.
कारण आता तुम्ही बघू शकता हा जो वाल आहे नऊशे अडुसष्ट, हा वाल हा जो गोल्डन बिन मोजॅक व्हायरस म्हणून येतो, जर उन्हाळ्यामध्ये वाल हे पीक अक्षरशः येतच नाही कुठं, पण दिसत नाही किंवा ते सर्वाय होत पण नाही, जिवंत राहू पण शकत नाही.
हं. नसतं, दिसत नाही आपल्याला कुठं. हां. हं. हं.
कारण हे वाल हे पीक थंडीला पोषक असं पीक आहे, पण ते आपण आता बिगर हंगामात लावतोय. हे कशामुळे झालं? हे संकरित वाणांची जी संशोधनाची किमया आहे त्याच्यामुळे साध्य झालं. जसं तुम्हाला भेंडी सांगितली, झकास सेवन भेंडी आपण रेग्युलरली तर तीन चार वर्षापासून विकतोय, शेतकरी लावताय, त्यांना फायदा होतोय, उत्पन्न चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे, ट्रान्सपोर्टेशन क्वालिटी चांगली आहे. त्याच्यामध्ये आता दोन तीन वर्षापासून काय होतंय की वातावरण बदलतंय. आपण वर्षानुवर्ष म्हणतोय की मागचं वर्ष बरं होतं, येणारं पुढचं वर्ष त्याच्यापेक्षा कठीण आहे, वातावरण अजून बदललं आहे. एवढ्या मोठ्या जागतिक लेवलला आपण ग्लोबल वॉर्मिंगचा विचार करतो. त्या अनुषंगानं धरती ॲग्रोकेमिकल काय करते की निरनिराळं संशोधन करून शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त अपडेट करता येईल, नवीन व्हरायट्या कशा अपडेट करता येतील, एखाद्या रोगाविषयी सहनशीलता वाढवणे किंवा एखाद्या पेस्टविषयी त्यांची प्रतिकारशक्ती वाढवणे, हे काम निरंतर संशोधनाच्या मार्फत चालत असतं. तर त्याचीच फलश्रुती म्हणून आज आपण हे साठ सदुसष्ट जी भेंडी नवीन व्हरायटी आपण डेव्हलप केली आहे, ही येलो मोजॅक व्हायरसला एकदम हायली टॉलरंट आहे. जसं तुम्ही वाल नऊशे अडुसष्ट आहे, हा नऊशे अडुसष्ट वाल हा पण गोल्डन मिन मोजॅक व्हायरसला, म्हणजे तुम्ही हाय टेम्परेचरमध्ये जेव्हा मार्च एप्रिलमध्ये शेतकरी बाकीचे वा वाणं लावू शकत नाही तेव्हा हे तुम्ही चांगलं लावून चांगला फायदा शेतकऱ्यांना मिळू शकतो. तसंच आमची जगामधली पहिली संकरित चवळी बबली आहे. बबली गेल्या पाच वर्षापासून आपण विकतोय. तर बबलीपासून बरेच शेतकरी एवढे समाधानी झाले आहेत की त्यांचं म्हणजे आयुष्याची कायापालट झाली. म्हणजे बबली वाण झालं, नऊशे अडुसष्ट वाण झालं, झकास सेवन भेंडी झाली, आता नवीन साठ सदुसष्ट भेंडी आहे. हे वाणं म्हणजे कसे जणू क्रांतिकारी वाण आहेत आणि शेतकऱ्यांना वरदान ठरलेले आहेत आतापर्यंत.
कुडके साहेब, कोरेगाव परिसरामध्ये या भागामध्ये भाजीपालाचं भरपूर पिकं निघायला लागले, त्याच्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहेत बरेच शेतकरी असं म्हणताय, काय नेमकं तुमची भूमिका असते?
हो हो हो. नाही, मी स मॅनेजमेंट एकात्मिक पीक व्यवस्थापन जे म्हणतो का नाही, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन, याच्यावर माझी जास्त भर असते.
हं. हं.
मी नुसतं काही बियाणं लावलं म्हणजे बा बियाणं लावलं म्हणजे खूप खतं टाकले पाहिजे आणि खूप पाणी दिलं म्हणजे पिकतात, हे असं नसते. त्याचं जर व्यवस्थापन व्यवस्थित असलं, पीक व्यवस्थापन, जसं आपण इथं बघितलं एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा तुम्हाला बघलं एवढं चांगलं सेटिंग आहे. बाकी ठिकाणी जर तुम्ही बघाल तर तुम्हाला बघा नुसतं फुलं दिसतात आणि सगळे ड्रॉपिंग होतात.
बरोबर.
पण इथं कशामुळे, इथं धरती ॲग्रोचं आपण बोरोसल्फ एनहान्स वापरलं आहे, एक्साईट के बी सी वापरला आहे, टॅपेट अग्रेसर वापरलं आहे, याचे ह्या फवारण्या केल्या आहे. खालून आपण ड्रीपमधून किंवा याच्यातून एक आपले न्यूट्री छेचाळीस, न्यूट्री बा बावन्न, न्यूट्री पंचावन्न, न्यूट्री सत्तावन्न हे जे धरती ॲग्रोचे प्रॉडक्ट आहे हे बरोबर आपण ते वापरलेले आहे.
म्हणजे बियाणं पण तुमचं, खत पण तुमचं.
खत पण तुमचं. आणि ह्या ह्या सगळ्या व्यवस्थापन आपलं जास्त जोर असतो आणि त्याच्यामुळे आणि काकांचं सगळं मॅनेजमेंट खूप चांगलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला ते रिस्पॉन्स देतात आणि त्याच्यामुळे पीकसुद्धा त्यांना रिस्पॉन्स देते.
काका, आता ही पिकं झाल्यानंतर परत दुसरी पिकं कुठली परत?
आता हे पिकं झाल्यानंतर थोडंसं मी जमिनीला विश्रांतीच देणार दोन तीन महिने.
हं, हं.
कसं आहे, थोडीशी जमिनीला सुद्धा विश्रांती पाहिजे हो.
हं.
त्यामुळे जमिनीचा पोत बी राहतो ना टिकून, लगेच दुसऱ्या पिकाचा विचार करायचा नाही.
हं.
एवढं जर आपल्याला पाच साडेपाच लाख जर जमिनीनं उत्पन्न दिलं तर तिला सुद्धा आराम हा पाहिजेच. जमिनीचा सुद्धा पोत आपल्याला टिकवायचा आहे. जमीन ही जिवंत ठेवली पाहिजे, तिच्यात बी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे वाढलं पाहिजे, तिचा सामू चांगला पी एच मेंटेन राहिला पाहिजे. लगेच पिकावर पीक येणं हे सुद्धा जे हानिकारकच आहे ना.
भेंडीला अडचण काय भासते तोडण्याचा, तोडताना वगैरे ग्लोव्ज वगैरे काय तसं?
ग्लोज आम्ही घालतो
वापरतो.
बर
भेंडीला, आम्ही ग्लोज सतत वापरतो. मी दहा दहा जोड्या ग्लोजच्या ठेवतो, दोन चार दिवसाला एक फेकून देतो, दुसरी घेतो.
बर.
असं का नाही.
अडचण काय भासते तुम्हाला रोगराईची कुठली काय?
रोगराईची कसं आहे, मी रोगराई ह्याच्या अगोदर बऱ्याच गोष्टी मी प्रिव्हेंटिव्हच करत असतो. म्हणजे कसं आहे, आपल्याला उपचारात्मक करण्यापेक्षा प्रतिबंधात्मक जर कुठली गोष्ट केली अगोदर करायची तर मला ते उपचारात्मक करायचीच गरज भासत नाही.
बर बर. हं. अगोदर करायचं.
तर आता आज हवामान बदलले तर आपल्याला लगेच कळतं बाबा एखाद्या वेळेस पावडर मिल्ड्यू किंवा वगैरे कुठला
बरोबर. हां. हं.
किंवा किडीचा प्रादुर्भाव वाढू शकतो,
आजार होण्याची शक्यता आहे, किडीचा प्रादुर्भाव, तर ते येण्या अगोदरच एखादं साधं फंगीसाईड किंवा एखादं क कीटकनाशक घेऊ शकतो.
मग आपण लगेच फवारणी, साधं कीटकनाशक
हं.
त्यामुळे कसं आहे, आपल्याला जादा खर्चाची सुद्धा म्हणजे गरज भासत नाही.
हं.
ज्या गोष्टी आपण जर लवकर अगोदरच घेतल्या तर आपल्याला ती पुढचा धोका टाळता येतो.
हं.
म्हणून मी प्रत्येक गोष्ट ही प्रिकॉशन म्हणूनच घेतो आणि त्याचा मला आज जो फायदा दिसतोय की नाही, ती प्रत्येक गोष्ट मी वेळेच्या आधी पिकावर घेतल्यामुळे आज हा मला फायदा दिसतोय.
हं. लागवड अंतर कसं ठेवता तुम्ही तरकारीला? भेंडीला कसं ठेवलंय?
लागवड आता हो हो का, भेंडीला बी मी सहा फुटाचेच बेड सोडलेत आणि इतकं म त्यामुळं काय झालं, अंतर भरपूर ठेवल्यामुळं खूप हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणात झाडाला मिळतोय दोन्ही बाजूनं.
बर. हवा खेळती राहिली. हां. हं. हं.
आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं पाण्याचं बघा व्यवस्थापन कसं झालंय, मध्ये तणाचं नाही, ज्यादा तण असेल तर थ्रीपचा ह्याचा अटॅक राहतो, रान स्वच्छ राहिले जाते. आणि ह्याच्यावर भेंडीवर सुद्धा कुठला म्हणजे थ्रीपचा किंवा रेड माय स्लीप मायनर असला काही अटॅक नाही.
हं.
आणि जास्तीत जास्त मी बघा तुम्ही ते गम पेपर लावलेले आहेत भरपूर, अगदी लहानपासून आणि भरपूर लावलेले आहेत ते.
हो हो हो. आणि वॉलचं अंतर कसं ठेवलं वॉलचं?
वालचं बी मी स सहा फूट लावले, सहा फूट आणि दोन बाय सहा फूट आणि दोन फुटावर मी एक सहा बाय दोनवर टोकन केलेले आहे.
सहा बाय दोन.
बरेच शेतकरी तरकारीमध्ये अ, करतात, येतात, हौशी खर्च वगैरे भरपूर करतात, उत्पन्न मिळत नाही, नैराश होऊन निघून जातात, तरकारी सोडून देतात, नावं ठेवतात. अशांना काय तुम्ही सांगणार? हे संयम महत्वाचा.
आता तुम्हाला सांगतो, बरेच लोक करतात, सोडून देतात. आता मी त्यांना एकच सांगेन, तेच कुठंतरी कमी पडतात.
बर बर.
दुसरी गोष्ट, कारण माझा अनुभव आहे बरं का तरकारीत, कधी कधी बाजारभाव पडतो म्हणून खचून बी जायचं नसतं.
हं.
आपण लगेच आज मला सांगा, मी तीन वाण केलेत, मला दोडक्यात नाही जर गावला वालात गावतो, वालात नाही गावला भेंडीत गावतो.
हं, हं. हं. भेंडीत चालू. हां.
म्हणजे मी ऑप्शन ठेवलेत पिकात सुद्धा, ह्याच्यात नाही त्याच्यात, त्याच्यात नाही ह्याच्यात.
हं. हं.
आणि हे कसं आहे, लॉंग ड्युरेशनचं पिरियड आहे, तेजी मंदी ही कायम असते, तेजी आली तर पुढं मंदी येणार हे ध्यानात ठेवायचं, आणि मंदी संपल्यावर तेजी बी येणार पिकात.
बरोबर.
फक्त तेवढा आपल्याकडे बी पेशन्स पाहिजे, दम पाहिजेत.
हं.
आपण लगे आणि भांडवल घालताना सुद्धा कधी कुचराई का करायची नसती.
हं.
काय लोक काय करते, दर नाही म्हणून अर्ध्यातनं सोडून देतात.
बरोबर बरोबर.
आणि लोकांनी कसं स्वतः ग्राउंडवर स्वतः के केलं पाहिजे.
मैदानात यायला पाहिजे.
हो, बऱ्याच ठिकाणी मी बघतो काही लोकांचे यूट्यूबवरचे आकडे ऐकून सुद्धा शेती करण्यात अर्थ नसतो. तुम्हाला खरं सांगतो, मला ते फुगवलेले फुगवलेले आकडे आवडत नाही.
नाही, पण आमचं चॅनल आणि आमचं चॅनल आणि आम्ही जे काय आहे ते वास्तव,
तुमचं आहे, तुमचं मी दुसऱ्यांदा अनुभव घेतला, तुम्ही आहे ते वास्तवच घेता, त्याचा मला आनंद वाटतो की तुम्ही जे आहे ते वास्तवच फक्त घेता.
वास्तव सांगण्याचं काम करतो आम्ही. हां, वास्तव वास्तव.
नाही तर काय काय कसं आहे, फुगवून शेतकरी आकडे सांगतात आणि ते आकडे करून लोकांनी जर शेती केली तर ते बी रिस्कीच असते.
हम्म. हम्म.
जे मी ग्राउंडवर प्रॅक्टिकली करणारा शेतकरी आहे, मला प्रत्येक गोष्ट मी अनुभवातनं अनुभवातनंच मी शहाणा झालेलो आहे.
हां.
मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे शेतीचा, त्यामुळे माझा मार्केटवर बी जास्त लक्ष असतो.
प्रश्न शक्यतो विचारू नये पण विचारतो. आता तुमचं वय किती चालू आहे सध्या?
साठ वय चालू आहे माझं.
या वयातही तरुणांना लाजवेल अशी शेती.
हो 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 हो
दोन झालेत.
काय म्हणला काकू?
हार्ट सर्जरी दोन वेळा झाली,
हां,
तरी पण Open heart surgery होऊन सुद्धा तुम्ही एवढं
ओपन हार्ट surgery.
हो हो हो
म्हणजे तरुणांना सुद्धा तुम्ही लाजवताय.
दोन वेळा आपण हे सांग
Will power लय जोरात,
हां हां.
हे सांगू नये, हे सांगणं गरजेचं
will power.
साहेब, भेंडीचे किती तोडे होतील आता?
नव्हतं, ते बोल
हे दोन व्हरायटी आहे.
आता साधारण बारा ते चौदा तोडे त्यांचे झालेले आहेत.
बर
झालेले आहेत.
भेंडीचे तोडे सत्तर ते ऐंशी तोडे होणार, सत्तर ते ऐंशी तोडे होणार भेंडीचे.
बर. हाईट अजून वाढेल भेंडीची.
वाढणार की भेंडी
हां, आता जसं जसं तोडे जातील
बर बर.
वाढणार की.
तसं तसं तुम्ही बघू शकता ना.
हां.
तुम्ही आता इथं जे पेरातलं अंतर आहे ना, हे खूप कमी आहे भेंडीमध्ये.
हम्म.
हे एकच महत्त्वाचं असतं की पेरातलं अंतर कमी असावं. पेरातलं अंतर जर मोठं असलं तर मग हाईट भेंडी खूप होणार
हम्म.
हाईट वाढते.
आणि नंबर ऑफ पिकिंग कमी होतात.
हम्म.
आणि काकांनी जसं सांगितलं की multi cropping multi cropping pattern हे आजकाल खूप महत्त्वाचं आहे, कारण बाजारभाव डिमांड सप्लायवरती असतात.
हम्म. हम्म.
डिमांड सप्लाय आपल्या हातात नाही आहे, बरोबर.
हम्म. बरोबर.
तर मल्टी पॅटर्न क्रॉपिंगमध्ये काय होतं की एक एकरमध्ये एक एकर भेंडी करण्यापेक्षा किंवा एक एकर दुसरं काही एकच पीक करण्यापेक्षा एक एकरमध्ये तीन ते चार पिकं शेतकऱ्यांनी करावे, म्हणजे जेणेकरून जो जो प्रोड्यूस माल आहे हा मार्केटमध्ये स्टेबिलिटी बनवून ठेवतो आणि रेट त्या पद्धतीने मिळतात.
हां. हम्म. हम्म. एकरी, हां, एकरी उत्पादन कसं साठ सदुसष्टचं आणि झकास सेवनचं?
आता याच्यामध्ये दोन वाहन आहेत, दोन वाहनांचे यू एस पी वेगळे आहेत.
हम्म. हम्म.
आहे भेंडीच पण यू एस पी वेगळे आहेत.
हम्म. हम्म.
आता हे जे आपलं झकास सेवन वाहन आहे, हे झकास वाहन लॉंग सिलेंडर आहे, म्हणजे जिथं ट्रान्सपोर्टेशन म्हणजे जास्त दिवस लागतो किंवा मग त्यांना बाहेर प्रदेशामध्ये एक्सपोर्ट करायचं आहे, हे लॉंग सिलेंडर भेंडी आहे, म्हणजे फुगत नाही, किपिंग क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे.
हम्म. हम्म. जास्त दिवस लागतो. हां. हम्म. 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 हम्म.
तर साधारण झकास या भेंडीचं आठ ते दहा टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळतं.
हम्म. आणि सदुस साठ सदुसष्ट?
आणि साठ सदुसष्ट जी भेंडी आहे ही शेंडी वजनदार चांगली आहे.
हम्म. हम्म.
हिचा जो देठाचा रंग आहे, फळाचा रंग आहे, हा डार्क ग्रीन हिरव्या कलरचा शायनी आहे.
हम्म.
तिला हिच्यापेक्षा थोडं वजन जास्त आहे, तर तिचं जे एकरी उत्पन्न आहे ते दहा ते बारा टनापर्यंत उत्पन्न मिळू शकतं.
आणि वाल?
वाल हा जो आहे हा आपला संकरित वाल आहे.
हम्म.
हा साधारण मी तुम्हाला मगाशी सांगितलं की साठ ते साठ ते पासष्ट दिवसाला याचा पहिला तोडा येतो लागवडीनंतर.
हम्म. हम्म.
तिथून याला आपण वर्षभरही चालवू शकतो, व्यवस्थित मेंटेन जर केलं, म्हणजे खत व्यवस्थापन, न्यूट्रिशन व्यवस्थापन सगळं जर शेड्यूल व्यवस्थित झालं तर काही काही शेतकरी आठ आठ दहा दहा बारा महिने म्हणून चालवतात, पण इन अँड ॲव्हरेज एक पाच सहा महिने चांगला चालतो.
हम्म.
तिच्यामध्ये साधारण एक पंधरा टनापर्यंत, पंधरा ते अठरा टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळतं.
हम्म.
भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
भाजीपाला उत्पादन एकच सांगू इच्छितो की त्यांनी बियाणे जस जेवढं बियाण्याची शुद्धता महत्त्वाची आहे तेवढंच अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी त्याची मग काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
त्याची काळजी घेणं महत्त्वाचं. तर मंडळी आपण बघितलं बर्गे काका आणि काकू या ठिकाणी प्लॉटिंग एरियामध्ये सुरुवातीलाच मी सांगितलं प्लॉटिंग एरियामध्ये त्या ठिकाणी या एक एकरामध्ये साडेपाच ते सहा लाखाचं उत्पन्न कमवण्याचं काम करताय आणि एवढ्यात सुद्धा ते समाधानी. कोट्यावधी रुपयांचे plot प्लॉटिंग करून विकता आले असते, पण शेतीशी नाळ जुळली असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून तरकारी पिकामध्ये काका समाधानी. एवढंच नव्हे तर काका त्या ठिकाणी अनेक तरुणांना त्या ठिकाणी सहकार्य करतात. मागच्या काही दिवसापूर्वी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ केला, त्या तरुणानेही चांगलं उत्पादन घेतलं होतं, आल्याचं उत्पादन भन्नाट घेतलं होतं आणि अक्षरशः तो तरुण मंडळी काकांना पांडुरंग त्या ठिकाणी मानतो.
हो, आल्याचं उत्पन्न.
विटेवरचा पांडुरंग ज्याप्रमाणे सर्व भक्तांना समान न्याय देतो, तसंच आपल्या माध्यमातून जे जे मार्गदर्शन घेतात त्या सगळ्या तरुण शेतकऱ्यांना चांगली भूमिका पटवून देण्याचं काम, चांगलं उत्पन्न मिळवून देण्याचं काम बर्गे काका आणि बर्गे काकू गेल्या अनेक दिवसापासून कोरेगाव परिसरामध्ये या ठिकाणी करताय. त्यामुळे आज कार्यक्रम ठेवला धरती सीड्स कंपनीच्या अधिकाऱ्यांनी, एवढी लोकं आली की त्या ठिकाणी मंडपसुद्धा मंडळी अपूर्ण पडला होता. रणरणत्या उन्हामध्ये काकांच्या हाकेला ओढून लोकं आली, लोकांनी काकांचा plot बघितला, कारण की आदर्श शेतकरी लोकांना बघायचा होता आणि प्रत्यक्ष लोकांनी त्या ठिकाणी आदर्श शेतकरी जोडपं बघितलं असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. भाजीपाला शेती परवडते, पण या शेतीमध्ये संयम धरावा लागतो आणि काकांनी एक उदाहरण चांगलं सांगितलं की ह्या शेतीमध्ये तुम्ही स्वतः उतरा, बांधावर शेती करू नका, असा सल्लासुद्धा या ठिकाणी काकांनी दिला. आणि काकूंनी सांगितलं की शेतकरी आणि शेतकरी नवरा हा का पाहिजे, कारण काकांच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी समाधान फुललंय. नोकरीच्या मागे पळणारे तरुण किंवा त्या तरुण मुली शेतकरी नवरा नको गं बाई असं म्हणायला लागलं. हा जो ट्रेन आलाय त्या ट्रेनला एक चांगली चपराक देण्याचं काम या काकूंनी केलं असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. मंडळी शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ अशा वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.